आग आहे आग. जगातल्या कुस्तीचा अभ्यास असणारा पैलवान आहे महेंद्र गायकवाड. मंगळवेढा तालुक्यात शिर्शी गाव आहे. अभिजित आबांच्या जीवनामध्ये काकासाहेब गायकवाड नावाचं एक व्यक्तिमत्व येऊन गेलेलं आहे. तुका म्हणे एक मरणाची सरे आणि उत्तमाची उरे कीर्ती मागे. काकासाहेब गायकवाड नावाचा पैलवान त्या मंगळवेढा तालुक्यामध्ये संत भूमी दामाजी पंताची नगरी तिथं पाहिलेले आहेत. त्यांचा हा पुतण्या बाबासाहेब गायकवाड गावचे सरपंच आहे. गावामध्ये अख्ख्या गावाला दिवाळी मोफत येतात. एक सदन कुटुंबातला मुलगा आहे तो महेंद्र गायकवाड. त्याचे चुलते इथं नागनाथ गायकवाड बसलेले आहेत. अगदी मंगळवेढ्याच्या लवंगीपासून ते या माढ्यापर्यंत आणि माढ्यापासून तिकडं सोलापूरपर्यंत प्रत्येक गावात अभिजिताबा पाटील या नावानं एक वलय निर्माण केलेला आहे. आज त्यांचा वाढदिवस साजरा होत असताना हा जनसमुदाय पाहिल्यानंतर त्यांच्या कामाची चुणूक कळते. हे देशकार्य, हे राष्ट्रकार्य, हे समाजकार्य त्यांच्या माध्यमातून जोपासलं जात आहे. कुस्ती बघा, ज्या राजश्री शाहू महाराजांनी कुस्तीला राजश्री दिला. जन्म झाला अठराशे चौऱ्याहत्तर ला कागलच्या घाडगे घराण्यामध्ये. राजगादी होती जाण्याचा योग आला अठराशे चौऱ्याहत्तर ला. अठराशे चौऱ्याण्णव ला राजगादी होती बसले आणि पहिल्या जीवनातलं काम कोणतं केलं तर मोतीबाग तालमीची स्थापना केली. आणि मोतीबाग तालमीच्या प्रवेशद्वारावर सुंदर असं प्रेरणादायी वाक्य लिहिलं गेलं, शरीर माध्यम खलु धर्म साधनम. पहिली संपत्ती शरीर संपत्ती, दुसरी संपत्ती पुत्र संतती आणि तिसरी संपत्ती भौतिक येत नाहीत. अभिजिताबा पाटील स्वतःची गाडी आहे, कारखान्यात एक लिटर पेट्रोलही टाकत नाहीत, कारखान्याचा ड्रायव्हर वापरत नाहीत. असे अभिजिताबा पाटील या महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय औदुंबरांना पाटलांनी रोप वाट लावलं, त्याचं वटवृक्षात रूपांतर व्हावं यासाठी झटणारा चेअरमन. जर कार्यक्रम आवडला असेल तर सर्वांनी एकदा अभिजिताबांच्यासाठी टाळ्या करा सर्वांनी, आणि एकदा बजरंग बलीचा जयघोष करा. पुढील काळामध्ये त्यांना बजरंग बली ताकद देईल. सर्वांनी एकदा बजरंग बलीचा जयघोष, मोठ्याला जयघोष झाला पाहिजे. बजरंग बलीची ताकद काय करते? पर्वत उचलते. त्यामुळे आम्हाला बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. वाह! देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था. वाह!
हलक्या काळजाची माणसं घर गाठा. आता असंच होणार आहे. महेंद्र गायकवाड सहाशे पाच ट्रॅक्टर, विठ्ठल कारखान्यावर सर्वाधिक ट्रॅक्टर कोणता आहे तर सहाशे पाच. त्या सहाशे पाचची ताकद आहे आबासाहेब या पोराला. त्या ताकदीचा अंदाज आलाय महेंद्र गायकवाडच्या. महेंद्र बाहुबली पुण्याच्या कोथरूड अधिवेशनमध्ये दोन हजार तेवीस ला जलवा या महेंद्राचा बघितला अख्ख्या महाराष्ट्रानं. परत शिवराय केसरीला सोन्याची गदा पटकावली या महेंद्रानं. आशीष हुड्डा बहुत बढ़िया रेसलर है, इस इंडिया के मशहूर पहलवान है. उनकी लड़ने की खूबी है, देखिए दो हज़ार किलोमीटर से आया है. इससे पहले कई कुश्तियां हुई है इस महाराष्ट्र में. रुबल सिंह और असलम काजी पहलवान, सुजीत मान, असलम काजी, जितेंद्र डांगर, असलम काजी, मौली जमदारे, रुबल सिंह पहलवान, किरण भगत रुबाल, समाधान घोडके रुबाल, सुजीत मान, मुन्नालाल शेख, अशा कुस्त्या पाहिलेल्या आहेत महाराष्ट्रानं. रोहित पटेल, असलम काजी, अशा कित्येक कुस्त्या या महाराष्ट्रानं पाहिलेल्या आहेत. त्यामुळं महाबली सतपाल आणि हरिश्चंद्र बिराजदार मामा अशी कुस्ती अनेकांनी पाहिलेली आहे. पैलवान दोघे महाराष्ट्राचे हात, दोघे कुस्तीनंतर अनेक वर्ष तुम्ही जीवाचे जीवलग बनू शकता. तुम्ही परिपूर्ण विद्यार्थी दशेमध्ये शैक्षणिक घेतलेली परिपूर्ण माणसं आहात. भविष्यामध्ये डीवायएसपी होण्यासाठी हा हर्षवर्धन सदगीर आसुसलेला पैलवान आहे. दोनदा महाराष्ट्र केसरीच्या गदेनं हुलकावून दिलेला पैलवान हर्षवर्धन सदगीर. एकदा दोन हजार एकोणीस ला महाराष्ट्र केसरीची गदा मिळाली कोरोना लॉकडाऊनच्या अगोदर. शैलेश शेळके आणि पैलवान हर्षवर्धन सदगीर, अजून एक काका पवारांचे दोन्ही पट्टे आणि माऊली कोकाटेचं तर या तालुक्यात, माढा तालुक्यात कुर्डवाडीला त्यांचं करिअर भरलेलं आहे. कुर्डवाडीला सराटी गाव बापू कोकाटेचा पुतण्या आणि कुस्ती क्षेत्रात देशात नाव झालं या पैलवानचं. नाशिक जिल्ह्याला कधीच गदा नव्हती त्या हर्षवर्धन सदगीर पैलवाननं त्या नाशिक जिल्ह्याची भूक भागवली. शबास शबास. तिकडे महेंद्रनं हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला अग्निशिव मोड मध्ये पैलवान सदगीर पैलवान. शबास शबाश. दुहेरी पटाला लागलेला आहे आणि दरम्यान कुस्ती कडेला आलेली आहे. आता थोडीशी ग्रीप चला आतमध्ये. शबाश. इकडं माऊली आणि सदगीर खडाखडी कुस्ती आणा. इकडं महेंद्र गायकवाड बाहुबली काहीतरी करण्याचा मनसोबा हाताचा नौंदर पकडलेला आहे. ऐंशी किलो वजन असताना एकशे चाळीस किलोचं आव्हान पेलवण्याची ताकद या मनगटात होते. ते रावसाहेब मगर, मगराचं निमगाव. ज्ञान म्हणलं तर ज्ञानोबा. आणि पैलवान आशिष हुड्डा संपलेल्या कुस्तीमध्ये उत्तर भारताचा हरियाणाचा पैलवान आशिष हुड्डा खडा टाकून अंगावरती डंकी मारून विजय झालेला. पंचाच्या निर्णयानुसार आशिष हुड्डा हा पैलवान उत्कृष्ट कुस्ती मारून विजय झालेला. हुड्डाजी याई
आता बंद करू काय?
हुड्डाजी हुड्डाजी आई बहुत खूब उसकी कुश्ती हुई है. सब जनों बैठो, ये कुश्ती भी बहुत बढ़िया है. ये दंगल की बहुत बड़ी कुश्ती है. जरी महेंद्र गायकवाड हरले असले भविष्यामध्ये या पराजयानं महेंद्र संपणार नाही.
या ऐका चालत.